हाय, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आम्ही चाललो आहे गणपती बघायला पुण्यामध्ये. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. इकडं आहे प्रांजलचे पप्पा. चालू आहे दूध प्यायचं. नमस्कार करा ना हो. असं कसं नमस्कार करता हो?
हाय.
प्रांजलचे पप्पा. प्रांजल मस्त रेडी झाली आहे आणि आम्ही जाणार आहे आज पुण्यामध्ये गणपती बघायला. आमच्या घरी काय गणपती बसवले नाही आहे, तर त्यामुळे मग म्हटलं चला, गणपती जाण्याची वेळ पण झाली आहे, तरी गणपती बघायला काय गेलो नाही कुठे. म्हटलं आज जाऊया थोडंसं बघून येऊ. पुण्यामध्ये खूप छान डेकोरेशन वगैरे असतं. इथं आमच्या इथं पण असतं, पण पुण्यामध्ये मानाचे गणपती वगैरे असतात. तर म्हटलं चला बघून येऊ. है ना प्रांजल? तुला आवडतं गणपती गणपती बघायला आवडणार तुला?
हो, मोठे मोठे गणपती. मोदक.
मोदक. आम्ही तर यावेळेस मोदक नाही, गणपती नाही. कसं वाटतंय आपल्या घरी?
करमत नाही.
करमत नाही म्हणतीये प्रांजल.
<laughs> करमत नाही तर काय करू मी?
कर.
गणपती तर नाही आणले.
हां,
मोदक कसा खाऊ मग?
जाऊ दे, एवढ्या वर्षी नाही खाल्लं तर काय होत नाही. तर चला, आत्या आली आता, जा दार खोल. तर चला आम्ही चाललोय गणपती बघायला. तर तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये कसे आहे गणपती वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही आलोय खाली. हे बघा सगळेजण कसे तयार होऊन चाललेत. आता उबेर बुक केलंय आम्ही.
हॅलो गाईज, आम्ही चालले गणपती बघायला.
चला गणपती बघायला.
आम्ही चालले गणपती बघायला.
आता किती वाजले? 11 वाजले ना?
आता 11 वाजले. येस.
रात्रीचे 11 वाजले आहेत. आम्ही चाललो आता गणपती बघायला.
तर चला आम्ही पोचलो आहे पुण्यामध्ये आणि आमच्या घरात गणपती नसल्यामुळे म्हटलं चला बाहेर पण जाऊ. तसं आम्ही दरवर्षी म्हणजे पुण्यामध्ये गणपती बघायला जातोच, पण घरामध्ये गणपती असल्यावरती एक वेगळंच रौनक असते घरामध्ये. आणि घरात आम्हाला यावर्षी गणपती बसवायचा नव्हता, कारण की सुतक होतं आणि 13वा झाल्यानंतर मग आम्ही गणपती बघायला गेलो, कारण की 13 दिवस तर चालतच नाही सुतक असल्यामुळे. आणि मग 2-3 दिवसच राहिले होते पुढे, म्हटले चला जाऊन येऊ, गणपती बघून येऊ. आणि माझं लग्न झालं तेव्हापासूनच इथं गणपती म्हणजे बसवायला लागले. त्याच्या अगोदर काय गणपती वगैरे काही बसवतच नव्हते इथं. आणि आता 7 वर्ष कंप्लीट झाले होते, हे 8वं वर्ष होतं गणपती बाप्पांसाठी. तर असू दे, आता काय अडीअडचणी येतच असतात घरामध्ये, दुःख वगैरे सगळीकडेच असतं, त्यामुळे दुःखाच्या घरात तर काही बसू शकत नाही. म्हणून मग ह्या वर्षी काय आम्ही गणपती बसवलाच नाही. पण वेगळं म्हणजे गणपती बसवल्यानंतर एक घरामध्ये वेगळंच रोनक वगैरे असतं. 10-11 दिवस एकदम मस्त असतं. तर जाऊ द्या, काही हरकत नाही, बसूया पुढच्या वर्षी. तर पुण्यामध्ये गेलो आम्ही, उबेर बुक केली आणि मग पुण्यामध्ये गेलो. खूप मोठे मोठे गणपती होते, डेकोरेशन पण खूप सुंदर सुंदर होते, देखावे पण खूप सुंदर होते. पण गर्दी पण इतकी भयंकर होती ना, गर्दीला बघून असं वाटत होतं की आता परत घरी पळत जावं. रिया तर बोलत होती एवढ्या गर्दीत नकोच जायला, पण आम्ही म्हटलं चल आता आलो आहे तर बघून जाऊया. ती खूप हसायला पण यायचं आणि राग पण येत होता. लोकं लोटत पण खूप होती आणि लेडीज बघून तर असं वाटत होतं की लोकं मुद्दामून लोटत आहे की काय असं वाटत होतं कधी कधी. कारण की एक लेडीज बघून तरी पुरुष लोकांनी थोडंसं सावधानाने चालायला पाहिजे, पण तसलं काहीच नव्हतं. लोकं मुद्दाम कधी कधी करायचे. मुलं, मी एका जणाला तर असं भटकन लोटून दिलं, तो लोटत होता मला आणि मग मी त्याला लोटलं, म्हटलं काही कळत नाही का पुढं बाळ घेऊन चालली ना. मग तो लगेच साईडला झाला. कारण की आपण जर लोकांचं ऐकून घेतलं ना तर लोकं आपल्याला मुद्दाम लोटण्याचा प्रयत्न करायचे. तर इथं आम्ही आलो आहे सदाशिव पेठमध्ये, दुर्गियाना टेम्पल म्हणून आहे. तर खूप छान असं मंदिर यांनी बनवलेलं आहे. इथं अमृतसरला जसं गोल्डन टेम्पल आहे तसंच इथं बनवलेलं आहे. खूप सुंदर पाणी वगैरे आणि गर्दी पण खूप सुंदर होते. खूप मोठे मोठे लोक, सेलिब्रिटी बरोबर बरेच पुण्यामध्ये येतात असतात. गणपतीच्या वेळेस महाआरती वगैरे असतात. तर हे चालूच असतं. थोडे थोडे शॉर्ट्स काढलेले मी, कारण की जास्त गर्दी असल्यामुळे पूर्ण व्हिडिओ वगैरे काही शूट करता आले नाही. कारण की गर्दीमध्ये आपला जीव सांभाळायचा की म्हणजे तिथं गर्दीच खूप होती, त्याच्यामुळे मग आपला जीव सांभाळायचा काय मोबाईल सांभाळायचा, त्यामुळे जेवढं माझ्याकडून शक्य झालं तेवढे मी शॉर्ट्स घेतले. त्याच्यानंतर आम्ही गेलो शनिवार मंडळ ट्रस्टमध्ये. तर इथं पण खूप वृंदावनाचं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं नाही का कृष्णाचं, तर खूप सुंदर होतं आतमध्ये पण. पण वेळ झाल्यामुळे 12च्या नंतर गेलो आम्ही तिथं, त्याच्यामुळं ते बंद झालं होतं 12च्या नंतर आणि काही आतमध्ये जाऊन देत नाही. तर त्याच्यामुळे मग आम्ही तिथं काही दर्शन वगैरे केले नाही. पुण्यामध्ये गल्लोगल्ली गणपती वगैरे असतात, त्याच्यामुळे गणपती बघण्यात मज्जा येते आणि रात्रभर लोकं फिरत असतात गणपतीमध्ये. त्याच्यानंतर प्रांजलला पण थोडं खेळवायचं होतं, मग ती पण खेळत होती. आणि थोडंसं भूक लागल्यासारखं झालं होतं, कारण आम्ही जेवण करून गेलो होतो, तरी पण बाहेर गेल्यानंतर एक इच्छा होते माणसाला काहीतरी खायचं. तर मग इथं कॉर्न घेतलं, प्रांजलला कॉर्न खायचं होतं, तिच्यासाठी फिक्कवाला घेतलं आणि आमच्यासाठी मसालेवाला घेतलं. तर गणपती खूप मोठे मोठे होते बघण्यासाठी, म्हणजे बघण्यासारखं होतं, खूप सुंदर. आरती वगैरे पण चालू होती काही ठिकाणी. त्याच्यानंतर मग दगडूशेठला पण गेलो, पण तिथं पण खूप भयंकर गर्दी होती. मग तिथं पण दर्शन वगैरे केलं. पुण्यामध्ये गणपती बघायला तुम्ही कधी आले असाल किंवा नसेल आले तर तुम्ही नक्की या पुण्यामध्ये गणपती बघायला. खरं तर पुणे आणि मुंबईमध्ये गणपती बघण्याची मज्जा खूप वेगळीच असते. तर मी गणपतीमध्ये माहेरून सगळ्यांना बोलवत असते दरवर्षी कोणाला ना कोणाला. दरवर्षी कोणी ना कोणी येतच असतं गणपतीमध्ये. मावशीला त्यांना पण बोलवत असते सगळ्यांना. म्हणजे कसं आपल्या गावाकडे एवढं मोठं डेकोरेशन वगैरे गणपती वगैरे नसतात, असतात पण एवढं नसतात. तर पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये खूप म्हणजे असे भयंकर गर्दी वगैरे, परत देखावे वगैरे असतात, डेकोरेशन वगैरे असतं, खूप छान छान असतात पुण्याचे गणपती. तर मुंबईला तर काय आम्ही अजून गेलो नाही कधी, पण पुण्यात आहे. तर आता पुण्यातले गणपती आम्ही दरवर्षीच बघतो, खूप छान. आणि दरवर्षी काहीतरी नवीन वेगळं करण्याचा प्रयत्न करतात, ते बघून खूप छान वाटतं. आता इथं आम्ही आलो आहे दगडूशेठ गणपतीला. इथलं पण डेकोरेशन वगैरे खूप छान आहे, हिमाचल प्रदेशचं आहे. तर बघा लांबूनच तुम्हाला दाखवते की ते झुंबर वगैरे आतमध्ये त्यांनी लावलेले, खूप सुंदर डेकोरेशन होतं, अप्रतिम वाटत होतं. आणि गर्दी असतेच, आता गर्दी सगळेजण उत्सुकतेने लांबून येतात गणपती बघण्यासाठी, त्याच्यामुळे पुण्यामध्ये गणपतीला गर्दी असणारच. पण त्याच्याचबरोबर चोरी पण खूप व्हायची, मुलं पण खूप हरवायचे.
छान असं आमचं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं पण छान असं जवळून दर्शन वगैरे झालं.
तर तिथं पुकारल्या पण जायचं की म्हणजे मुलांना सांभाळा, सोन्याला सांभाळा, स्वतःला सांभाळा, गर्दी रांगेत या, धक्काबुक्की करू नका, लोटालोटी करू नका, पण नाही लोक ऐकत नाही.
बघायला पण खूप सुंदर वाटत होतं. डेकोरेशन तर खूप म्हणजे छान होतं एकदमच. तर दर्शन वगैरे केलं, पटपट पटपटच दर्शन केलं आणि त्यातच व्हिडिओ वगैरे घेतला.
अशा ठिकाणी नुकसान पण खूप होतं आणि बऱ्याच गोष्टी काही घडून जातात.
झुंबर वगैरे तर डेकोरेशन मला खूप आवडलेलं, खूप छान केलेलं, सगळीकडे डेकोरेशन खूप छान होतं.
तसंच आमचं इथं मस्त दगडूशेठचं छान असं दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो बाबू गेनू गणपतीला.
आणि बाबू गेनूचा गणपती पण बघितला, तर तिथलं पण नवसाचा गणपती.
हा नवसाचा गणपती आहे, खूप सुंदर तिथं पण डेकोरेशन होतं आणि तिथं पण आम्ही जाऊन जवळून दर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर देखावे वगैरे पण खूप सुंदर सुंदर होते, खूप छान असे देखावे होते. पण आम्हाला जास्त टाईम झाला होता आणि 12च्या नंतर देखावे बंद होतात आणि थोडेसे 1-2 चालू होते. तिथलं मी शूटिंग घेतलेले आहे. तर बघा वारकऱ्याचं एक इथं देखावा केलेला आहे, खूप सुंदर.